हळदी कुंकवाचा पहिला मान सावित्रीचा. मकर संक्रांत हा सण महिला खूप थाटाने साजरा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि सर्व लोकांना त्रासातून मुक्त केले होते. तसेच आमच्या सावित्री ज्योतिबा फुले यांनी सुद्धा महिलांना शिक्षित करून समाजातील जुन्या रूढी परंपरा यातून मुक्त केले. म्हणूनच आज प्रत्येक महिला सर्व क्षेत्रामध्ये कार्य करत आहेत. मकर संक्रांतीला सावित्रीबाईची मुख्य भूमिका एक अंगणवाडी शिक्षिका निर्मला किनकर यांनी सावित्रीबाईची वेशभूषा करून हळदी कुंकवाचा पहिला मान सावित्रीचा या कार्यक्रमामध्ये महिलांनी सार्वजनिक हळदी कुंकवाचा कार्यक्रम सर्वधर्म समभाव सांस्कृतिक कलामंच वर्धा या संस्थेच्या माध्यमातून घेण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित संस्थेच्या अध्यक्षा दीपमाला मालेकर, सुषमा कंबाले, रंजना खोडे, गीता घोंगडे, आरती पावणे, रेखा वैद्य, शीतल वैद्य, सरला भांडेकर, गीता कुकटकर, जिजा लांडगे, आशा खेडेकर, बेबी भाकरे, मंगला वाटमोळे, दुर्गा ठाकरे, मंदा ढगे आदींच्या उपस्थितीत मकर संक्रांतीनिमित्त पहिला मान सावित्रीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. चैताली गोमासे, SAHASIK NEWS twenty four, Wardha.